जळगाव शहरातील कालिका माता चौफुलीजवळ भुसावळकडून जळगावकडे भरधाव वेगाने येणाऱ्या वाळूच्या डंपरने दुचाकीला उडवल्याची घटना 25 रोजी बुधवारी सायंकाळी 7:30 वाजता घडली. या घटनेत 9 वर्षाच्या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुचाकीवरील चिमुरड्याचा मामा व मोठी बहीण गंभीर जखमी झाले. योजस धीरज बऱ्हाटे, वय 9 असे मयत बालकाचे नाव आहे. योजस आपल्या मामासोबत जेवणाचे पार्सल घ्यायला घरून निघाला. यावेळी मामा योगेश हरी बेंडाळे व बहीण भक्ती बऱ्हाटे देखील सोबत होते. दुचाकीने कालिकामाता चौकातून जात असताना भुसावळकडून जळगावकडे येणाऱ्या वाळूने भरलेल्या डंपरने दुचाकीला धडक दिली. त्यात योजस हा डंपरखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर मामा योगेश व बहीण भक्ती जबर जखमी झाले. त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर संतापलेल्या 2 ते 3 हजारांच्या जमावाने आक्रोशात येऊन डंपर पेटवून आगीच्या हवाली केला. महामार्गावर आंदोलन करून महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप पाटील, DYSP Sandeep Gavit, अपर अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह राखीव पोलीस दलाच्या तुकड्यांसह वाहतूक निरीक्षक राहुल गायकवाड, गुन्हे शाखेचे निरीक्षक बबन आव्हाड, शनीपेठचे निरीक्षक RT Dharbade व पोलीस कुमक घटनास्थळी दाखल झाले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी ओम गोसावी.